एकच वादा.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?
एकच वादा.
योगेश दादा.
अरे योगेश दादा कदम, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतोय येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतोय येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? एकच वादा.
आज दापोली विधानसभेत प्रचारासाठी प्रचार सभेला आदित्य ठाकरे आलेले आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल? त्या प्रचार सभेचा काय परिणाम या विधानसभेवर होईल का?
मी आत्ताच उल्लेख केला की आज आदित्य ठाकरे इथे प्रचारसभेसाठी आलेले आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगेन की आदित्य ठाकरेच्या सभेला जेवढी माणसं नाहीत तेवढी आज त्याच्यापेक्षा डबल तास दादांना इथे भेटायला लोक आले. तुम्ही स्वतः पाहताय. आणि त्याच्यामध्ये तेव्हा जास्तीत जास्त तिथे तरुण आहेत, म्हणजे आदित्य ठाकरे तरुण आहेत म्हणून त्यांच्यावर लोक आकर्षित असं लोक म्हणतात. पण आज अशी परिस्थिती आहे दापोलीमध्ये की योगेश दादा हे तरुण आमदार आहेत, त्यांच्यामागे अख्खा तरुण, दापोलीचा 99% तरुण, 1% कोण लोक तिकडे असतील पण 99% तरुण आज योगेश दादांच्या पाठी आहेत. त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी, त्या महिला भगिनी पण दादांच्या पाठीशी आहेत. कारण मला वाटतं गावागावात जाऊन स्वतः सगळ्या महिला फिरून लोकांना सांगतायत की तुम्ही सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान करा. त्याचं कारण सांगतायत की दादांनी गेल्या 5 वर्षामध्ये जो विकास केलेला आहे त्या विकासाला कुठेही तोड नाही. गेल्या 40-50 वर्षामध्ये या कोकणाचा विकास झाला नाही, या दापोली मतदारसंघाचा विकास झाला नव्हता. त्या 5 वर्षामध्ये योगेश दादांनी हा विकास केला आहे. त्यामुळे ही सगळी तरुण मंडळी दादांच्या पाठीशी आहेत, तरुण ज्येष्ठ सगळे लोक दादांच्या पाठीशी आहेत, पण जास्तीत जास्त तरुणांचा भरणा आहे. मला वाटतं आज ती सभा होईल. आदित्य ठाकरे ही तुमची मुलाखत पाहावी त्यांनी, किंवा त्याच्या कोणी त्यांचे कोण जे उमेदवार आहेत त्यांनी बघावं की योगेश दादाबरोबर ज्या भेटायची लोकं आहेत ती किती आहेत आणि तुमच्या सभेला किती लोकं आहेत. धन्यवाद.
यामध्ये आपले अजून प्रचार सभा झालेली नाही, तर ती कधी आणि केव्हा होणार आहे?
16ला एकनाथ शिंदे साहेब येत आहेत, दापोलीमध्ये ती सभा होईल. मला वाटतं सभा परवा तुम्ही दादांचं फॉर्म भरायची लोकं होती, त्या सभेला जी लोकं होती त्या सभेपेक्षा दुप्पट लोकं आता उद्या परवा शिंदे साहेबांच्या सभेला येणार आहेत. धन्यवाद.